कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोचली कोपला हो होवरून राजा ढकफुटी झाली पाण्यानं लुटलं धान त्यानं केलं सारं वजा नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी हाता तोंडाचा घास गेला पीक गेला ना वाहुनी हंबरती गुर ढोर धन्याला पाहुनी आक्रोश करी मुका जीव सोडवायला नाही कोणी वाहून गेली जनावर हातबल झाला बळीराजा बल नशिबाच्या पुढा थकला शेतकरी बाप माझा असलं कसलं गिनाल फटलं रे आभाळ उसानी तर मान टाकली डाळी माच गेल डोळ करपली हो मूग मटकी कुठं दोन शेतकऱ्याच्या माग लागला या काळ बघा मायबा किती तळमळतोय बळीराजा त्यांना शिबाच्या पुढ थकला शेतकरी पा माझ्या देवा, देवा, देवा। आठ महिने प्रत्येक जण करोनाच्या भीतीने घरात होता त्याच वेळेस माझा शेतकरी राजा प्रत्येकाचं पोट भरण्यासाठी ನಶೀಾನೆ ಶಿಂಗ್ ಅಂತ ನಾ ಪ माफी करा सरकार ऐका एवढं बोल सय्यद रिमिले शेतकर्‍याची मानते gara ना विनंती वजा नशिबाचा पुढे थकला शेतकरी बाप माझा व्हिडिओ आवडला असेल कृपया लाइक करा आपल्या मित्रांना शेअर करा YouTube चॅनलला नक्की सबस्क्राइब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील